मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस लिंग समानता, पुनरुत्पादक हक्क आणि महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो. महिलांच्या हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा दिवस पाळला जातो. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. मित्रांनो, आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून विसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात उत्तर अमेरिका आणि युरोपमधील कामगार चळवळींमधून सुरू झाला. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी न्यूयॉर्क शहरातील सोशलिस्ट पार्टी ऑफ अमेरिकाने आयोजित केलेला महिला दिन हा सर्वात पहिला दिवस होता. यामुळे एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत जर्मन प्रतिनिधींना एक विशेष महिला दिन दरवर्षी आयोजित करण्याचा प्रस्ताव ठेवण्यास प्रेरित केलं. पण यावेळी कोणताही निश्चित तारीख ठरली नव्हती. पुढील वर्षी संपूर्ण युरोपमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा झाला. एकोणीसशे सतरा मध्ये रशियन क्रांतीनंतर आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रीय सुट्टी देण्यात आली. त्यानंतर समाजवादी चळवळ आणि कम्युनिस्ट देशांनी त्या तारखेला तो दिवस साजरा केला. एकोणीसशे साठच्या दशकात उत्तरार्धात जागतिक स्त्रीवादी चळवळीने त्याचा स्वीकार होईपर्यंत ही सुट्टी डाव्या चळवळी आणि सरकारांशी संबंधित होती. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये संयुक्त राष्ट्राने केलेल्या जाहिरातीनंतर जागतिक महिला दिन ही मुख्य प्रवाहातली जागतिक सुट्टी बनली. संपूर्ण अमेरिका आणि युरोप सहित जवळजवळ संपूर्ण जगभराच्या स्त्रियांना विसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाचा हक्क नाकारलेला होता. पुरुष प्रधान व्यवस्थेतील स्त्री पुरुष विषमतेचे हे एक ढळढळीत उदाहरण होते. या अन्यायाविरुद्ध स्त्रिया आपापल्या परीने संघर्ष करीत होत्या. अठराशे नव्वद मध्ये अमेरिकेने मतदानाच्या हक्कासंदर्भात the National American Suffragist Association याची स्थापना केली. परंतु ही असोसिएशन सुद्धा वर्णद्वेषी आणि स्थलांतरांविषयी पूर्वग्रह असणारी होती. स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळायलाच हवा अशा प्रकारचे आवाहन जगभरातील स्त्रियांकडून केले जात होते. अर्थात या मर्यादित हक्कांना बहुसंख्य कृष्णवर्णीय लोकांनी आणि देशांतरित कामगार स्त्रियांनी जोरदार विरोध केला आणि क्रांतिकारी मार्क्सवाद्यांनी केलेल्या सार्वत्रिक प्रौढ मतदानाच्या हक्कांच्या मागणीला पाठिंबा दिला. एकोणीसशे सात साली स्टुटगार्ट येथे पहिली आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरली. मध्ये क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने सार्वत्रिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणे हे समाजवादी स्त्रियांचे कर्तव्य आहे अशी घोषणा केली. आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. दहा तासांचा दिवस आणि कामाच्या जागी सुरक्षितता या मागण्या केल्या. या दोन मागण्यांबरोबरच लिंग, वर्ण, मालमत्ता आणि शैक्षणिक पार्श्वभूमी निरपेक्ष सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा अशी मागणीही जोरकसपणे केली. अमेरिकन कामगार स्त्रियांच्या या व्यापक कृतीने क्लारा झेटकिन अतिशय प्रभावित झाली. एकोणीसशे दहा साली कोपनहेगन येथे भरलेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून स्वीकारावा असा जो ठराव क्लाराने मांडला तो पास झाला. यानंतर युरोप, अमेरिका वगैरे देशात सार्वत्रिक मतदानाच्या हक्कासाठी मोहिमा उघडल्या गेल्या. त्यांचा परिणाम म्हणून एकोणीसशे अठरा साली इंग्लंडमध्ये व एकोणीसशे एकोणीस साली अमेरिकेत या मागण्यांना यश मिळाले. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. आठ मार्च एकोणीसशे एकाहत्तर ला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही प्रश्नांचे स्वरूप बदलत गेले, तशा स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. आता बँका, कार्यालयांमधूनही आठ मार्च साजरा व्हायला लागला आहे. आजच्या काळात जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा करताना दिसून येतो. एकोणीसशे पंच्याहत्तर या जागतिक महिला वर्षाच्या निमित्ताने संयुक्त राष्ट्र संघटनेने आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचं ठरवलं. एकोणीसशे सत्याहत्तर साली संयुक्त राष्ट्र संघटनेच्या समितीने विविध सदस्यांना आमंत्रित करून आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांचे अधिकार आणि जागतिक शांतता या हेतूने साजरा करावा यासाठी आवाहन केले. दोन हजार पंचवीस साठी संयुक्त राष्ट्रांची थीम सर्व महिला आणि मुलींसाठी हक्क, समानता, सबलीकरण ही आहे. याचं उद्दिष्ट पुढील पिढीला शाश्वत बदलासाठी सक्षम करणं हे आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या संकेतस्थळानं हॅशटॅग ऍक्सिलरेट ऍक्शन ही थीम निवडली आहे. ही संस्था जगभरातील लोकांना hashtag I W D twenty twenty five आणि ऍक्सिलरेशन ऍक्शन हॅशटॅग वापरण्यास प्रोत्साहित करत आहे. तसेच महिला आणि मुलींसोबत ऐक्य दर्शवण्यासाठी या महत्त्वपूर्ण उत्सवाबद्दल सकारात्मक संदेश प्रसारित आहे. दोन हजार तेवीस मध्ये लैंगिक हिंसाचाराच्या तीन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी घटनांमध्ये वाढ झाल्याची पुष्टी संयुक्त राष्ट्रांनी केली आहे. ती दोन हजार बावीसच्या तुलनेत पन्नास टक्क्यांनी वाढली आहे. यात पंच्याण्णव टक्के पीडित महिला आणि मुलींचा समावेश आहे. युनिसेफच्या म्हणण्यानुसार अंदाजे एकशे एकोणीस दशलक्ष मुली शाळेत जात नाहीत. जागतिक बँक समूहाच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार पुरुषांना मिळणाऱ्या कायदेशीर अधिकारांपैकी केवळ दोन तृतीयांश अधिकार महिलांना मिळतात. बीबीसी शंभर वुमेननं नोंदवलं की दोन हजार चोवीस मध्ये जगातील जवळजवळ अर्ध्या लोकसंख्येच्या म्हणजे तीन दशांश सहा अब्ज लोकांच्या मोठ्या निवडणुका होत्या, पण त्यात वीस वर्षांपासून महिला प्रतिनिधित्वाच्या वाढीचा दर सर्वात कमी होता.
युएन वुमन दोन हजार चोवीस जेंडर स्नॅपशॉटच्या अंदाजानुसार सर्व महिला आणि मुलींना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी आणखीन जवळपास एकशे सदोतीस वर्ष लागतील. दोन हजार तेवीस मध्ये वीस ते चोवीस वयोगटातील पाच पैकी एका महिलेचा विवाह अठरा वर्ष पूर्ण होण्याआधी झाला होता. जगभरात दोन हजार तेवीस मध्ये सुमारे एकावन्न हजार शंभर महिला या मुलींची त्यांच्या जोडीदाराकडून किंवा कुटुंबातील इतर जवळच्या सदस्याकडून हत्या करण्यात आली आहे. मंडळी, महिला दिनाच्या आजच्या दिवशी आपल्या अवतीभोवती व असणाऱ्या स्त्रियांचा आदर सत्कार करणे हे आपलं कर्तव्य आहे. आज समाजात स्त्रियांना समानता सर्व ठिकाणी आहे, मात्र सुरक्षितता नाही. घरादारात सर्व ठिकाणी दहशतीखाली स्त्रियांना जगावं लागतं. तेव्हा स्त्रियांच्या या दहशतीला कारणीभूत असलेल्या कारणांना शोधून संपवणं गरजेचं असं मला तरी वाटतं. तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.